आपण पाहतात संघटन न्यूज नेटवर्क. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा. न्यू रॉयल इंग्लिश स्कूल, आजच आपला प्रवेश निश्चित करा, पहिली ते सातवीपर्यंत. श्रावणबाळ योजना, दिव्यांग योजना, विधवा पेन्शन, संजय गांधी निराधार, कुटुंब कल्याण व इतर योजना यांचं पंधरा जून ते पंधरा जुलैपर्यंत बत्तीस साधन व्यक्तीमार्फत सामाजिक अंकेक्षण म्हणजे सोशल ऑडिट होणार आहे. यामध्ये लाभार्थ्यांना पैसे मिळतात का, अनुदान व्यवस्थित मिळतं आहे का, बँकेत जमा होतं का, कुणी लाभार्थी दुसरीकडे गेला आहे का, याची नोंद होणार आहे.
ओके. नमस्कार, मी सामाजिक अंकेक्षण विभागांतर्गत जिल्हा समन्वयक म्हणून केज तालुक्यातील जवळपास साठ ग्रामपंचायतचं जे सामाजिक न्याय विभाग किंवा विशेष सहाय्य योजनेअंतर्गत ज्या सहा स्कीम येतात की केंद्र सरकार प्लस राज्य सरकार, ह्या सहा स्कीमचं केज तालुक्यामध्ये सामाजिक अंकेक्षण प्रक्रिया बत्तीस साधन व्यक्ती यांच्यामार्फत एक महिन्यामध्ये होणार आहे.
तसेच कुणी नवीन वंचित लाभार्थी असेल तर त्याचीही यादी केली जाणार आहे.
जवळपास ही प्रोग्राम पंधरा जून दोन हजार चोवीस ते चौदा जुलै दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये होणार आहे. या प्रक्रियेमध्ये ग्रामपंचायत स्तरावर ज्या काही निवड निवडक ग्रामपंचायत आहेत, साठ ग्रामपंचायत, या ग्रामपंचायतचं जे या स्कीम अंतर्गत जे लाभार्थी आहेत त्यांना व्यवस्थित त्या बेनिफिशरी व्यवस्थित त्यांना अनुदान भेटते का नाही, त्यांच्या काही अडचणी असतील किंवा गरजू लाभार्थी आहेत जे वंचित राहिलेले आहेत अशांची पण यादी एक सेपरेट बनवली जाईल. ती यादी तहसील कार्यालयाला त्या ऑडिटच्या कालावधीमध्ये दिली दिली जाणार आहे. या प्रक्रियेमध्ये त्यांच्या काही अडचणी असतील, पेमेंटच्या संदर्भात असेल, बँकच्या संदर्भात असतील, तर ह्या सर्व नोट डाऊन केल्या जातील आणि तसा अहवाल तहसील कार्यालयामार्फत संबंधित विभागाला जाणार आहे. ही प्रक्रिया एक महिना झाल्यानंतर प्रत्येक टप्प्यामध्ये एका गावात सात दिवसाचा प्रोग्राम असणार आहे. ह्या सात दिवसाच्या प्रक्रियेमध्ये ही पूर्ण लाभार्थ्याची बेनिफिशरींची व्हिजिट केली जाणार आहे. डोअर टू डोअर व्हेरिफिकेशन असणार आहे. ह्या लिस्टमधले जे काही लाभार्थी आहेत असंच नाही, बाकी इतर गावातील जे काही लाभार्थी असतील यांची पण माहिती कलेक्ट केली जाणार आहे. याच्यामधून गावातील कोण वंचित लाभार्थी राहिलेला असेल तर तशी यादी सेपरेट बनवून त्यांना डॉक्युमेंटची पूर्तता करून त्यांना लाभ दिला जाणार आहे. अशा सूचना पण आम्ही संबंधित व्ही आर पी मार्फत त्या लाभार्थ्यांना देणार आहोत. ही प्रक्रिया प्रत्येक टप्प्यात चार टप्प्यात पंधरा पंधरा ग्रामपंचायत असणार आहेत. या पंधरा ग्रामपंचायतचे प्रत्येक टप्प्यामध्ये एक विशेष ग्रामसभा असणार आहे. त्या ग्रामसभेमध्ये त्या अहवालाचे वाचन होऊन ते काही जे काही मुद्दे असतील, उणीवा असतील, त्या चौदा तारखेच्या जनसुनावणीमध्ये तालुकास्तरीय जनसुनावणी असणार आहे तहसील कार्यालयामध्येच, तर त्या जनसुनावणीमध्ये त्या अहवालाचे वाचन होणार आहे. त्याच्यावर जो काही निर्णय असेल तो संबंधित अहवाल संबंधित विभागाला पाठवला पाठवला जाणार आहे. त्याचा ए टी आर पण ऑनलाईन अपलोड केला जाणार आहे. ही सर्व अंकेक्षण प्रक्रिया जी आहे अ, ती सोशल ऑडिट विभाग मंत्रालय यांच्यामार्फत राबवली जाते. धन्यवाद.
याच्यामध्ये ज्या योजना आहेत, त्या कोणत्या कोणत्या योजना आहेत केंद्र आणि राज्य सरकारच्या?
अ, ज्या काही केंद्राच्या अ, विधवा पेन्शन असेल, अ, अ, अपंगाच्या संदर्भाचे स्कीम आहे, संजय गांधी निराधारच्या स्कीम आहे आणि श्रावण बाळ आणि कुटुंब कल्याण योजना, ह्या चार स्कीम केंद्र सरकारच्या आणि दोन स्कीम राज्य सरकारच्या, यांची पूर्ण तपासणी होणार आहे या ऑडिटमध्ये.
पाहत रहा संघटन न्यूज नेटवर्क.